पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत.
विविध संस्था संप्रदायांबरोबर बैठका घेत कल्याण ग्रामीणचे shivsena, Bhajpa, Rashtrawadi, महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांनी प्रचाराचा धडाका लावलाय. आज कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने मोरे यांनी पिसवली परिसरातील हनुमान मंदिरात उपस्थिती दर्शवली. यावेळी वारकरी संप्रदायाने त्यांचे टाळ मृदुंगाच्या गजरात स्वागत केलं. वारकऱ्यांचा आशीर्वाद घेत त्यांच्याबरोबर विठ्ठल भक्तीत तल्लीन होत दिवसभराचा क्षीण त्यांनी घालवला. कल्याण ग्रामीण मतदारसंघातून shivsena, Bhajpa, Rashtrawadi, आरपीआय महायुतीची उमेदवारी मिळालेल्या राजेश मोरे यांनी प्रचार रॅली आणि प्रचार फेऱ्यापेक्षा वैयक्तिक गाठीभेटींवर भर दिलाय. विविध परिसरात फिरून त्या नागरिकांशी हितगुज करत ते संवाद साधतायत. आज मंगळवारी दुपारच्या सुमारास त्यांनी एकादशीच्या मुहूर्तावर पिसवली परिसरातील वारकरी समुदायाची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक मोरेश्वर भोईर उपस्थित होते. भजन कीर्तनात सहभागी होत टाळ वाजवत मोरे यांनी भजनाचा आनंद घेत वारकऱ्यांचा आशीर्वाद घेतला. तर त्यानंतर त्यांनी मोरेश्वर भोईर यांच्या समवेत फुगड्या खेळण्याचा आनंद घेतला. दिवसभर उन्हातानात प्रचारानिमित्त फिरताना आलेला क्षीण काही क्षणात निघून गेल्याचं त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून आलं. वारकऱ्यांनी त्यांचे प्रेमाने स्वागत करत त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या.